vengurla तालुका भारतीय जनता पार्टी आणि कोकण कला शिक्षण संस्था यांच्या वतीने महिला दिनाचं औचित्य साधून तालुक्यातील 10 कर्तबगार महिलांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून भाजपा महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर उपस्थित होत्या. यामध्ये Konkan_samwad न्यूज चॅनेलच्या रिपोर्टर आराधना कुंडेकर, काथ्या उद्योजिका रुची राऊळ, नाट्य कलाकार मिताली मातोंडकर, दशावतारातील पहिली महिला पखवाजवादक भाविका खानोलकर, गायिका अमृता पेडणेकर, बॉक्सिंग गोल्ड मेडलिस्ट व योगा प्रशिक्षक मारिया अल्मेडा, संगीत शिक्षिका वीणा दळवी, दिव्यांग महिला क्रिकेटर प्राजक्ता माळकर, महिला फोटोग्राफर स्मिता कासले, मुंबई विद्यापीठ क्रीडा स्पर्धा सुवर्णपदक विजेती गायत्री राणे यांना पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्न उर्फ बाळू देसाई, ॲडव्होकेट सुषमा खानोलकर, तालुका अध्यक्ष सुहास कौंडळकर, महिला तालुका अध्यक्ष सुजाता पडवळ, महिला शहर अध्यक्ष श्रेया मयेकर, तालुका सरचिटणीस पप्पू परब, प्रार्थना हळदणकर, आकांक्षा परब, साक्षी पेडणेकर, कृपा मोंडकर, हसीनाबेन मकानदार, समिधा कुडाळकर, दिलीप परब आरोसकर आदी उपस्थित होत्या.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आज भारतीय जनता पार्टी vengurla तालुका आणि कोकण क्रीडा यांच्या संयुक्त विद्यमाने जो आज नारी शक्तीचा इथं आज वेंगुर्ल्यामध्ये सत्कार होत आहे आणि आपल्या पक्षाच्या माध्यमातून खरोखरच आज ज्यांनी 10 महिलांचा नारी शक्तीचा आज इथं सन्मान केला, त्यांनी आज अशी ही रत्न पारखून आज समाजातली काढलेली की विविध क्षेत्रातल्या, म्हणजे कोण फोटोग्राफी असेल, काथा उद्योग असेल किंवा आपल्या पारंपरिक दशावतार नाट्य आणि गायिका असेल, वेगवेगळे अशा म्हणजे खरोखरच फोटोग्राफर वगैरे अशांच्या महिलांच्या आज पाठीवर त्यांनी कौतुकाची थाप आणि मायेची ऊब देणारी शाल घालून आज त्यांना गौरवण्यात आलं. आपला vengurla तालुका भारतीय जनता पार्टीचे असे दरवर्षी ते असेच उपक्रम नारी शक्तीच्या ला कौतुक देण्यासाठी, त्यांना उभारी देण्यासाठी नेहमी सातत्याने करत असतात. खरोखरच त्या महिलांना एक उभारी येते की आपल्याला एक मायेच्या लोकांनी आज त्यांना दिलेली एक कौतुकाची थाप असते की पुढे जाण्यासाठी त्यांना ती उभारी असते. आणि असा हा चांगला उपक्रम आपल्या भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष सन्माननीय प्रसन्न देसाई, आपले तालुकाध्यक्ष सुहाजी गौंडळकर, सुजाता पडवळ आणि माझी संपूर्ण भारतीय पक्षाची टीम यांनी हा इथं सुवर्ण असा हा महिला दिनाचा औचित्य साधून जो आज इथं प्रोग्राम केला त्याला माझ्याकडनं शुभेच्छा आणि त्यांनी जो सन्मान स्वीकारला त्या सर्व महिला भगिनींना आज मी इथं सलाम करते, त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देते. आणि